नमस्कार साहेब, मी बोलतोय श्रीनाथ. आजची तारीख आहे 9/2/2025. मी आलो आहे बुरुंजवाडी या गावामध्ये आलो आहे. या गावाचे प्रगतशील शेतकरी माननीय डॉक्टर टेमगिरे साहेब यांनी आपल्या इन्फ्लक्स ॲग्रोटेकवरती विश्वास ठेवून आपल्याकडचं सुपरक्रॉप ऑलराऊंडर एग्लप हे प्रोडक्ट वापरलं आणि त्या वापरल्यामुळे त्यांचे जे दिवाणजी आहेत ते आपल्यासाठी काय काय फायदे झाले साहेब? राठोड साहेब नमस्कार.
हा नमस्कार सर.
तुम्ही आपल्याकडचं प्रोडक्ट वापरलं, तुम्हाला काय काय फायदे झाले?
वापरलं सर हा. आम्हाला तुमच्या औषधाचा लई अंदाज आलं, म्हणजे आमचे कांदे गेल्या जमा होते.
हां हां
आता म्हणजे एक तर कांदे चांगले आहात.
म्हणजे ते मी कांदा दाखवतो आपल्याला की कांदा कलर आहे, त्याची मान दाखवा.
हा कलर चांगला. आणि मान बघा, मुळ्या बघा पांढऱ्या शिपत.
अच्छा,
जमीन एकदम सेंद्रिय झालेली आहे.
कांदा, तिची मुळी, ती जड दाखवा चांगली व्यवस्थित.
हे जड बघा.
ओके,
एक तर आम्ही फवारण्या केल्या याच्या.
याच्या फवारण्या केलेल्या आहेत, पाटपाण्याला सोडलेले आहेत.
हा पाण्या वाटून सोडल्या 3 वेळेस. हा कांदा एक नंबर चांगला आहे आमचा.
आपण त्याचा कांदा प्लॉट बघत आहोत. आपण कांदा प्लॉट बघत आहोत. त्यांनी काढलेले 5-6 कांदे ते काढत आहेत. या औषध तुम्ही किती वेळा फवारणी मारलं कांद्याला?
कांद्याला आम्ही मारल्या 3 आणि 3 पाटातून सोडल्या पाण्यामधून.
आणि म्हणजे तीन वेळा फवारणी केली, 3 पाटपाणी सोडलं.
हा हा पाट पाण्यानं.
त्यामुळे आपण बघतोय की यांना कांद्यात फरक बघतोय, रिझल्ट बघतो आहे.
कांद्या साईज चांगली, मुळ्या बघा.
साईज बघा, कलर बघा, मुळ्या पांढरी मुळे बघत आहोत.
हा पांढरी मुळा. जमीन चांगली सेंद्री, त्या औषधामुळे जमीन चांगली राहते.
बरं, फवारणी मारता काही त्रास वगैरे होतो का?
नाही नाही काहीच नाही सर. 3 मारल्या.
3 फवारण्या केल्या.
हा
ओके, धन्यवाद सर. तुम्ही आपल्या इन्फ्लक्स ॲग्रोटेकवरती विश्वास ठेवून आपल्याकडे सुपर क्रॉप ऑलराऊंडर वापरलं, त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद.
हा.